नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची पेपर कटिंग बघणार आहोत. तर त्याच्यासाठी बघा, आपल्याला ब्लाऊजची उंची जी आहे तर ब्लाऊजची उंची आपली 14 आहे, म्हणजे आपण याच्यात एक्स्ट्रा मापं घेतलेले आहे. आणि छाती जी आहे तर छाती 30 साईजची आहे आणि शोल्डर आपण 5.5 घेणार आहोत, मुंडा पण 5.5 घेणार आहोत आणि कमर घेर जो आहे आपला खालची कमरेची साईड ती 28 असणार आहे. तर चला आता आपण सुरू करूया. तर त्याच्यासाठी आपल्याला ह्यो असा मी न्यूजपेपर घेतलेला आहे. तर न्यूजपेपर हा फोल्डमध्ये आहे बघा. तर हा जी फोल्ड साईड जी आहे ना ती फोल्ड साईड आपल्या साईडनं ठेवायची, आपण जिकडनं बसलेलो आहोत त्या साईडनं फोल्ड साईड ठेवायची. आणि आता आपण याच्यावरती आता मापे टाकून घेऊया. तर कसे मापे टाकायचे ते मी तुम्हाला सांगते, ते तुम्ही व्यवस्थित बघा. हे बघा, सर्वप्रथम आपण काय करायचं, उंची टाकून घ्यायची, कारण आपली ब्लाऊजची उंची किती आहे, तयार 13 आहे आणि आपल्याला 14 घ्यायची आहे. तर 1 इंच आपण उंचीमध्ये वाढवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, आता आपण ह्या साईडनं उंची टाकलेली आहे. उंची टाकली तर आपण काय करायचं, लगेच शोल्डर टाकून घ्यायचं. शोल्डर आपण किती टाकायचं, 5.5 आपण शोल्डर टाकणार आहोत. 5.5 शोल्डर टाकलं नंतर आपण आपल्याला इथं मुंड्याचं माप टाकायचं, ते किती टाकायचं, ते पण 5.5 टाकायचं आहे आपल्याला. तर हे बघा, ते पण 5.5 मी टाकलेलं आहे. 5.5वरती आपण असं याचं मार्क करून घ्यायचं. हे झालं 5.5. याच्यानंतर आता काय करायचं, आपल्याला छातीचं माप टाकायचं. तर आपल्याला छाती किती आहे आपली 30, तर 30चा चौथा किती येतो आपला 7.5. हे बघा 7.5, 7.5वरती मी एक पॉईंट दिला. आणि आपण मार्जिनसाठी किती घेणार आहोत, 2 इंच घेणार आहोत. नेहमी मार्जिनसाठी 2 इंच घ्यायचं. आणि याची पण अशी लाईन आखून घ्यायची. तर हे माप किती झालं आता आपलं, हे आपली छाती किती आहे 30 आणि हे माप झालं किती आहे 9.5. 9.5 कसं झालं आहे की आपण 7.5 आपला छातीचा चौथा, 30चा चौथा 7.5 येतो आहे आणि आपण 2 इंच मार्जिनसाठी घेतलेला आहे. आता इकडच्या साईडनं पण आपल्याला असं उंची टाकून घ्यायची, म्हणजे आपल्याला हा बरोबर आपल्याला असा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. खालच्या साईडनं पण अशी रेष आखून घ्यायची. हे बघा, आता आपला हा झालेला आहे चौकोन तयार. तर याच्यामध्ये लगेच मी खालचं कमरेचं पण माप टाकून घेते. कमरेचं माप किती आहे आपलं 7.5. हे 7.5 नाही आहे, आपलं खालचं किती 28 आहे. 28 म्हणल्यानंतर आपलं किती येतं 7 येतं.
हे बघा, 28 म्हणल्यानंतर 7 आणि आपण अर्धा इंच त्याच्यामध्ये याच्यासाठी घेणार आहोत. 7 घेतल्यानंतर अर्धा इंच आपलं कशात जाणार आहे, पाठीवरची टक्स, त्याच्यासाठी अर्धा इंच आणि 2 इंच मार्जिन. 2 इंच मार्जिन म्हणजे हे माप बरोबर इथं जेवढं घेतलं तेवढंच इथं पण घ्यावं लागलं आपल्याला. आता नंतर आता आपण इथं काय करणार आहोत, गळा रुंदी टाकायची. गळा रुंदी किती घ्यायची, गळा रुंदी 2.5 घ्यायची. आता गळा उंची किती आहे, तयार 6 आहे, तर आपण किती घ्यायची, 6.5 घ्यायची. अर्धा इंच गळ्यामध्ये पण अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं, खालच्या साईडनं पण 2.5 घ्यायचं आणि याचा असा चौकोन बनवून घ्यायचा. आता असा चौकोन बनला तर हे बघा, ह्या कोपऱ्यापासून 1 इंच घ्यायचं वरती, 1 इंचावरती पॉईंट द्यायचा आणि याला असा गोल आकार देऊन घ्यायचा. आता हा झाला आपला समोरचा गळा. आता नंतर काय करायचं, आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर मुंड्याचा आकार कसा द्यायचा, हे बघा, ह्या कोपऱ्यातून 1 इंचावरती एक पॉईंट द्यायचा आहे आणि दुसरा अर्ध्या इंचावरती, म्हणजे दोन्हीच्या मध्ये किती अर्धा इंचाचं गॅप ठेवायचं. आता काय करायचं, हे आपलं हे माप मोजायचं. हे किती आहे आपलं 5.5, हां 5.5 आहे ना, तर सरळ याचा अर्धा टेप करायचा आणि इथं एक पॉईंट द्यायचा. आता हा पॉईंट आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट असा याचा आकार देऊन घ्यायचा. हे बघा, आता हा झाला पहिला आकार. आता दुसरा आकार याच्यावरून येऊ द्यायचा. हे बघा, हे झाला आपला मुंड्याचा आकार. आता मुंड्याचा आकार पण झालेला आहे, आपण गळा रुंदी ते पण टाकलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, आता हा ब्लाऊज आहे आपला प्रिन्सेस कट. तर आता प्रिन्सेस कट ब्लाऊज असल्यामुळे आता काय करायचं आपल्याला, आता प्रिन्सेस कट टाकायचं आहे. तर कसं टाकायचं ते मी तुम्हाला सांगते. ही जी बंद साईड आहे तर ह्या साईडनं आपलं काय येणार आहे, हुकपट्टी आयपट्टी ह्या बंद साईडनं येणार आहे. त्याच्यामुळं आपण काय करायचं, इथून किती घ्यायचं, 4 इंच घ्यायचं. 4 इंचावरती एक पॉईंट द्यायचा. किती इंचावरती, 4 इंचावरती. आता वरतून खाली, आता आपला छातीचा चौथा, आपला छातीचा चौथा किती आहे, 7.5 आहे. 7.5मध्ये 1 इंच, आपण 7.5मध्ये 1.5 इंच मिक्स करायचं, म्हणजे मग 7.5मध्ये 1.5 टाकल्यानंतर किती झालं, 8.5 आणि 9.5, 9.5, 9.5वरती एक पॉईंट द्यायचा, 9.5वरती एक पॉईंट द्यायचा. आणि ही जी रेष आहे ही सरळ अशी आखून घ्यायची.
झालं, ही रेष सरळ अशी आखून घ्यायची. नंतर काय करायचं आहे आपल्याला, इथून आता वरतून खाली तुम्ही किती घेणार ते पण आपण बघून घ्यायचं. वरतून खाली आपल्याला आकार घ्यायचा आहे तर वरतून खाली तुम्ही किती घेणार आहात, तुम्ही बरोबर तुमचं इथे पॉईंट येतोय का, तर आपण वरतून खाली किती याच्यावर घेणार आहात, 4.5 वरती, 4.5 वरती मी इथं मार्क केलेला आहे. आता हे आपलं झालं. आता आपला हा टक्स पॉईंट झाला. तर हा टक्स आपला इथं टक्स येणार आहे, इथं टक्स येणार आहे. त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला, आता इथं आपल्याला टक्स द्यायचं म्हणून खालच्या साईडनं परत इथं काय करायचं, 2 इंच वाढवायचं, 2 इंच. ह्या 2 इंचापासून पण काय करायचं, वरती 2 इंचावरती एक पॉईंट द्यायचा, 2 इंचावरती पण एक पॉईंट द्यायचा आणि ही लाईन अशी सरळ आखून घ्यायची. आता हा आपला प्रिन्सेस कट आहे. आता प्रिन्सेस कटला कसा कट कसा द्यायचा, तर हे बघा मी आता थोडासा पेपर असा फिरवून दाखवते. हे बघा, हे अशा पद्धतीनं. आता हा 2 आहे ना, तर हा आपल्याला इकडं आणायचा, याच्यावर हा पॉईंट आणायचा आहे. हे बघा, याला असं आखून घ्यायचं. आता हा झालेला आहे आपला प्रिन्सेस कट. इथं 2 इंचापर्यंत मी इथं एक 2 इंचावरती एक मार्क दिलं आणि इथून असा आकार घेतला. आता हा आपला, आता इथालचा हा जो कपडा आहे तर हा कपडा आपण कट करून टाकणार आहोत. तर हा कपडा कट करून टाकायचा, त्याच्यामुळं आपल्याला समोर काय करायचं, याच्यातच आपण 2 इंच समोर वाढवून घ्यायचं. आता याच्यात आपण बॅक साईड पण आपली निघणार आहे आणि फ्रंट साईड पण निघणार आहे. पण आपण काय करायचं याच्यामध्ये, आता इकडे पेपर आहे ना आपला पेपर शिल्लक, तर मग याच्यामध्येच आपण इकडे 2 इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचं. कारण हे 2 इंच कशासाठी, की आपलं 2 इंच इथं आपलं 2 इंच गेलेलं आहे, आपलं 2 इंच इथं जाणार आहे, त्याच्यामुळं आपण इकडं हे 2 इंच इकडं वाढवून घ्यायचं. आणि इथं पण काय करायचं, आता हे पॉईंट आहे ना, ह्या पॉईंटपासनं अर्धा इंच खाली घ्यायचं आणि ह्या पॉईंटपासनं पण अर्धा इंच खाली घ्यायचं, अर्धाच इंच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. म्हणजे आता मी इथं काय केलं, ह्या पॉईंटपासून खाली अर्धा इंच घेतलं, ह्या पॉईंटपासून पण आपण खाली अर्धा इंच घेतलेला आहे. आता इथं पण आपलं काय होणार आहे, इथं पण आपण आपला आता इथं पण आपला कपडा दाबला जाणार आहे, इकडून पण इकडून इकडून आपला इथं कपडा जाणार आहे. त्याच्यामुळे आपण इथं काय करायचं, इथं पण इकडच्या साईडनं पण आपला कपडा जर इथं कपडा गेला, आपला इथं कपडा गेला तर आपल्याला हा मुंड्याचा भाग कमी पडेल. त्याच्यामुळे आपण इथं पण अर्धा इंच वाढवून घ्यायचं, अर्धा इंच पाऊण इंच, 1 इंचापर्यंत तुम्ही वाढवू शकता. 1 इंच जरी वाढवलं तर काही हरकत नाही. आता हे तर ही लाईन अशी क्रॉसमध्ये अशी आखून घ्यायची.
हे झालं बघा प्रिन्सेस कटचे बघा तुम्ही किती मापे सोपे असतात. आता हा पॉईंट आहे तर हा पॉईंट इथं जॉईंट करायचा. आणि हा पॉईंट इथं जॉईंट करायचा. हे बघा इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं. आपण काय केलं, सर्वप्रथम आपण उंची टाकली. उंची आपण ही उंची घेतली तर आपण या उंचीमध्ये काय केलं, आपण उंची घेतली. उंची किती होती आपली, 13 इंच होती. आपण किती घेतली, 1 इंच आपण त्याच्यात प्लस केला. आपण किती घेतली, 14 इंच उंची घेतलेली आहे. उंचीच्या नंतर आपण काय केलं, हे शोल्डरचं माप टाकलं. तर हे शोल्डर किती घेतलं आपण, हे शोल्डर पण आपण 5.5 इंच घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हे मुंड्याचं माप टाकलं तर मुंडा पण आपण किती घेतला आहे, 5.5 घेतला आहे. जेवढं शोल्डर घेतलं तेवढाच मुंडा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण काय केलं, आपण छातीचं माप टाकलं. छातीचं माप आपलं किती, 30 आहे. छाती साईज आपलं तयार 30 आहे. त्याच्यामुळे आपण किती केलं, 7.5 वरती एक मार्क केलं. 2 इंच आपण मार्जिंगसाठी घेतलेलं आहे. 2 इंच इथं आपण मार्जिंगसाठी घेतलं. खाली कमरेचं, कमर आपली किती होती, 28 साईजची होती. 28 साईजमुळं आपला छातीचा चौथा किती येत होता, 7. 7 इंचावरती आपण पॉईंट दिला होता. 7 इंचानंतर आपण काय केलं, पाठीवरची टक्स आपण बॅक आणि फ्रंट दोन्ही याच्यात काढणार आहोत. त्याच्यामुळं ते आपण ती अर्धा इंच आपण मागच्या टक्ससाठी घेतलं आणि 2 इंच मार्जिन घेतलं. त्याच्यामुळं हे माप आपलं बरोबरच आलं. मग आपण असा चौकोन आखून घेतला. चौकोन आखून घेतल्यानंतर आपण काय केलं, गळा रुंदी आपण किती घेतली, इथं 2.5 इंच गळा रुंदी घेतली आहे. ही गळा रुंदी 2.5 इंच घेतली. त्याच्यानंतर आपण गळा उंची किती घेतली, तयार आपला गळा 6 होता, आपण 6.5 घेतला. 6.5 गळा घेऊन आपण याचा पण असा चौकोन आखून घेतला. नंतर इथून वरती आपण इथं किती घेतलं, 1 इंच, 1 इंचावरती इथं पॉईंट दिला आणि ह्या पॉईंटवरून आपण काय केलं, असा गळा आखून घेतला. नंतर आता आपला इथं हा चौकोन तयार झालेला होता. आपण इथं पण काय केलं, मुंड्याचा आकार द्यायला इथून हा पहिला आकार हा 1 इंचावरती दिला, दुसरा अर्ध्या इंचावरती दिला. म्हणजे दोन्हीच्या मध्ये अंतर किती आहे, अर्धा इंचच आहे या दोन्ही याच्यामध्ये. नंतर आपण काय केलं, मुंड्याचं माप हे माप मोजलं, किती होतं आपलं हे 5.5, 5.5चा आपण अर्धा केला. अर्ध्यामध्ये आपण काय केलं, एक पॉईंट दिला. हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट याला आपण असा आकार देऊन घेतला. मुंड्याचा हा आपला मधला आकार आहे ना, हा आपला बाहेरचा आकार आहे, हे बाहेरचा आकार देऊन घेतला. नंतर आपण काय केलं, इकडच्या साईडना इकडून हुकपट्टी आयपट्टी ती ह्या साईडनं आपण 4 इंचावरती हे माप दिलेलं आहे. 4 इंचावरती हा पॉईंट आपण 4 इंचावरती दिला. त्याच्यानंतर 4 इंचावरती दिला तर मग नंतर आता याचा टक्स कसा घ्यायचा, तर याचा टक्स आपण काय केला, वरतून खाली मोजलं. वरतून खाली छातीचा चौथा किती होता आपला, 7.5. 7.5 म्हणजे आपण 1.5 इंच प्लस केलं, 1.5 इंच म्हणजे आपलं 9.5 झालं. आपण इथं 9.5 वरती आपण इथं याच्यावरती आपण 9 झालं. 9 वरती आपण इथं पॉईंट दिला. इथं आपण 9 वरती हा पॉईंट दिलेला आहे. 9 इंचावरती, 9 इंचावरती पॉईंट दिला आणि आपण खालून जरी मोजलं खालच्या साईडना तर हे बघा खालच्या साईडना किती भरतं येते. खालच्या साईडनं जर तुम्ही मोजलं तर खालच्या साईडना 5 भरतंय. हे बघा 5 भरतंय. तुम्ही खालून वरती जरी 5 घेतलं तरी पण चालन, पण नाही तुम्ही काही टायमाला काय होतं आपलं छातीचे चौथा त्या मापानुसारच घ्यायचं, वरतून खाली घ्यायचं. वरतून आपण वरतून खाली घेतलं छातीचा चौथा, छातीच्या चौथामध्ये आपण काय केलं, छातीच्या चौथ्यामध्ये आपण किती माप घेतलं, 1.5 इंच आपण प्लस केलं, 1.5 इंच आपण त्याच्यामध्ये प्लस केलं, 1.5 इंच त्याच्यात प्लस करून इथालचा आपल्याला हा पॉईंट मिळाला. हा पॉईंट मिळाल्यानंतर आपण काय केलं, खालून वरती वरतून खाली घेतलं किंवा तुम्ही खालून वरती घेतलं तरी चालतं. खालून वरती पण इथालचं माप तुम्ही 1 इंच घेऊ शकता किंवा वरतून खाली बी 4 इंच घेतलं तरी पण चालतं. तर मी खालून असं वरतून इथं घेतला 4 इंचावरती एक पॉईंट दिला आणि मग हा पॉईंट आणि हा पॉईंट आपण असा जॉईंट करून घेतला. नंतर काय केलं आपण इथं 2 इंच घेतलं. हे 2 इंच कशासाठी घेतलं आपण, टक्ससाठी हे 2 इंच घेतलेलं आहे. हा जो आपला इथं टक्स जो येतो ना, तर मग इथं जो आपला टक्स येणार आहे प्रिन्सेस कटचा, तर त्याला आपल्याला इथालचा एवढा हे कपडा जो आहे तर हा कपडा आपला आपण कट करण्यात जाणार आहे. इथालचा हा कपडा कट करण्यात जाणार आहे. त्याच्यामुळे आपण इथं 2 इंच घेतलं. 2 इंचापासून वरती परत 2 इंचावरती पॉईंट दिला, इथून वरती 2 इंचावरती एक पॉईंट दिला आपण. इथं पॉईंट देऊन हा पॉईंट आणि हा पॉईंट असे आकार देऊन असे जोडून घेतले. इथं जोडून घेतले. नंतर काय केलं आपण, अर्धा अर्धा इंच आपण दोन्ही पॉईंट आपण खाली सरकवले, अर्धा अर्धा इंच. कारण आपण जेव्हा इथं शिवतो ना तर हा कपडा असा होतो तर इथं वर उचकल्या जातात, तर वर उचकलं न जाऊ त्याच्यामुळं हे अर्धा अर्धा इंच खाली घ्यायचं. त्याच्यासाठी हे अर्धा अर्धा इंच आपण खाली घेतलेला आहे. हे अर्धा अर्धा इंच आपण इथं खाली घेतलं. नंतर काय केलं आपण, इथं 2 इंच आपण हे जे इथं आपलं 2 इंच हा कपडा आपला निघून जाणार आहे, तर आपल्याला इकडे एक्स्ट्रा 2 इंच लागणार आहे, म्हणून आपण इथं 2 इंच हे 2 इंच आपण इथं वाढवून घेतलेला आहे. हा इथं 2 इंच वाढवला आणि इथं वरती आपण काय केलं, इथं पाव इंचच वाढवलेला आहे. हा पाव इंच आपण कशासाठी वाढवला, तर आपला इथं पण आपला शिलाईमध्ये इथं आपला कपडा जाणार आहे, त्याच्यामुळे इथं शिलाईमध्ये कपडा गेल्यामुळं काय होणार आहे, आपल्या इकडं आपल्याला मुंड्याचा भाग आपल्याला इथं कमी पडणार आहे, म्हणून इथं पाव इंच वाढवून घेतलं. आणि नंतर ही सरळ अशी क्रॉसमध्ये ही लाईन आखून घेतलेली आहे. नंतर ही लाईन आपण सरळमध्ये आखून घेतली. नंतर काय केलं आपण, हे पॉईंट आपण खाली अर्धा अर्धा इंचावरती खाली सरकवलेले होते, हा पॉईंट इथं जॉईंट करून घेतला आणि इकडच्याचा पॉईंट इथं जॉईंट करून घेतला. तर इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल. तर अशी प्रिन्सेस कटचं हे ब्लाऊज जे आहे तर प्रिन्सेस कटचे आपले पूर्ण मापं आता तयार झालेले आहे. आता फक्त याची पेपर कटिंग करायची आणि डायरेक्ट कपड्यावरती ठेवायची, कुठेही तुम्हाला मापं वाढवायची गरज नाही, कुठेच तुम्ही मापे वाढवू नका. जे आहे हे अशा पद्धतीनं जर तुम्ही पेपर कटिंग केली तर हीच पेपर कटिंग तुम्ही डायरेक्ट कपड्यावरती ठेवून तुम्ही कट करू शकता. तर आता मला याच्या आता हे जे कट करून घ्यायचं, तर आता आपल्याला याच्यामधला काय करायचं, आपल्याला आता बॅक साईड पण आपण याच्यात काढणार आहोत. बॅक साईड याच्यामध्ये कशी काढायची ते पण मी तुम्हाला सांगते. हे बघा, पहिला हा आकार आहे तर हा आकार कट करून घ्यायचा.
पहिलं आपण सगळं जसं आपण आखलेलं आहे त्यानुसार आपण कट करून घेऊया. हे बघा, आता आपलं हे कट करून झालेलं आहे. तर काय करायचं, इथं असा फोल्ड करायचा आणि इथं थोडीशी कैचीनं मी हे केलं, कट केलं. इथं पण तसंच करायचं वरच्या साईडनं आणि इथं थोडंसं कैचीनं कट करून घ्यायचं. आता काय करायचं, आता हे जे आहे ना, आता मधून पेपर कट करून घ्यायचा, कारण याचे दोन भाग करायचे आपल्याला. तर दोन भाग कसे करायचे याचे, तर हा जो पेपर आहे हा पेपर तुम्ही मधल्या साईडनं असा इथून कट करून घ्यायचा. हे बघा, हा पेपर मी कट करून घेतला. नंतर आता आपण काय केलेलं आहे, इथं आपण हे केलेलं आहे, कैचीना हे करेले आपण मार्क करेले आणि इथं खाली पण करेले. तर हे सरळ असं कट करून घ्यायचं आहे. खालच्या साईडनं हेच आहे, फक्त इथं थोडंसं सरळ कट करून घ्यायचं, म्हणजे त्याच मापामध्ये आपले हे मापे पण निघून जातात. हे बघा, ही झाली आपली बॅक साईड. आता ही बॅक साईड झाली. बॅक साईडनुसार तुम्हाला बॅक साईडचे जेव्हा गळ्याचं तुम्हाला माप टाकायचं, ते बघा मागच्या साईडनं पण 2.5 इंचावरती हे करायचं, मार्क करायचं. 2.5 इंच आपण गळा रुंदी घेणार आहोत. 2.5 इंच गळा रुंदी घेतली. गळा उंची किती घ्यायची आपल्याला, गळा उंची जी आहे आपली ती 9.5 आहे. 9.5 वरती एक मार्क केला. खालच्या साईडनं पण किती घ्यायचं, तुम्ही खालच्या साईडनं 3 इंच पण घेऊ शकता. पसर जर गळा तुम्हाला हवा असेल तर खालच्या साईडनं तुम्ही 3 इंच पण घेऊ शकता. आता हा पॉईंट आणि हा पॉईंट जॉईंट करून घ्यायचा. आता हा जॉईंट करून घेतला, इथून पण 1 इंचावरती एक मार्क करायचं, 1 इंचावरती वरती घ्यायचं असं, आणि 1 इंचावरती वरती घेऊन असा गळ्याचा असा आकार देऊन घ्यायचा. झालं. याच्यातच तुमची बॅक साईड पण निघती ह्याच पेपरमध्ये आणि फ्रंट साईड पण ह्याच पेपरमध्ये निघते. हे बघा, ही बॅक साईड पण झालेली आहे आपली तयार. ही आपली बॅक साईड पण तयार झालेली आहे. आता फ्रंट साईडचं पण हे बघा मी कट करून घेते. हे पण हे मुंड्याचा भाग कट करून घ्यायचा. हे जे 2 इंच आपण इथं घेतलेलं आहे हे पण कट करून घ्यायचं. गळा पण कट करून घ्यायचा. हे बघा, आपली ही बॅक साईड निघलेली आहे. ही बॅक साईड आहे, ही फ्रंट साईड आहे. तर हे असं आपला प्रिन्सेस कटचा ब्लाऊज येणार आहे.
हे बघा, असा आपला प्रिन्सेस कटचा ब्लाऊज. तर इथपर्यंत तुम्हाला पेपर कटिंग समजली असेल. तर आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बाहीची कटिंग बघणार आहोत. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला समजला असेल तर मला कमेंटमध्ये तसंच कळवा की समजतं आहे, आणि तुम्हाला समजत नसेल तरी पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की समजत नाही म्हणून. तर आजचा माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल पूर्ण मनपूर्वक धन्यवाद.